नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गणपतीचे गीत गाणार आहे. गजर होतो कशाचा, महिमा श्रीच्या नावाचा. गजर होतो कशाचा, महिमा श्रीच्या नावाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. गजर होतो कशाचा, महिमा श्रीच्या नावाचा. गजर होतो कशाचा, महिमा श्रीच्या नावाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. साद आलाय पावलांचा, नाद आलाय पैंजणांचा. साद आलाय पावलांचा, नाद आलाय पैंजणांचा. वास केशर केवढ्याचा ग, माझ्या श्री गणेशाचा. वास केशर केवढ्याचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. पितांबराची सळसळ, नैनी शोभे काजळ. पितांबराची सळसळ, नैनी शोभे काजळ. भाळी उटी चंदन ग, माझ्या श्री गणेशाचा. भाळी उटी चंदन ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. सूर्य तेज भाळी ग, रिद्धी सिद्धी गौरी ग. सूर्य तेज भाळी ग, रिद्धी सिद्धी गौरी ग. गणाधीश हा भारी ग, गणाधीश हा भारी ग. गणाधीश हा भारी ग, गणाधीश हा भारी ग. गजर होतो कशाचा, महिमा श्रीच्या नावाचा. गजर होतो कशाचा, महिमा श्रीच्या नावाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. माझ्या श्री गणेशाचा ग, माझ्या श्री गणेशाचा. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.